उन्नीस अगस्त दो हज़ार पच्चीस को धुलिया जिले के शिरधाने गांव नेर के शेतकरियों ने प्रेस कॉन्फ्रेंस ली. इस प्रेस कॉन्फ्रेंस में बताया कि शिरधाने गांव नेर में आवाजा सूर्य ऊर्जा कंपनी किसानों की सहमति के बगैर उनकी जमीन पर प्रोजेक्ट शुरू कर रही है. गट नंबर सदोतीस ऑब्लिक छेचालीस ऑब्लिक को पर कंपनी द्वारा बिना किसानों की सहमति और उचित मुआवजे दिए बगैर प्रोजेक्ट शुरू करने का मामला सामने आया है. किसानों का कहना है कि कंपनी ने उन्हें गुमराह कर दबाव बनाया और जमीन हड़पने की कोशिश की. किसानों का कहना है कि वो अपनी जमीन किसी भी हालत में छीनने नहीं देंगे. अगर उन्हें उनका हक और सही कीमत नहीं मिली तो वो आंदोलन का रास्ता अपनाएंगे. इस विवाद में शामिल किसानों के नाम भास्कर राजाराम जाधव, हेमंत राजाराम जाधव, प्रेमिला प्युला मसरुटी, मनोहर दयाराम सुनार, वसंत राजाराम सुनार, गौरव तीर सिंह भील. किसानों ने ये भी आरोप लगाया है कि उन्नीस जून को कंपनी ने गांव में दबाव डालकर काम शुरू किया और किसानों के परिवार को धमकियां तक दी. इस वजह से किसानों ने प्रशासन से तत्काल कार्रवाई की मांग की. शिकायत की प्रति प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृह मंत्री अमित शाह, महाराष्ट्र के मुख्यमंत्री, राज्य के गृह मंत्री और अन्य वरिष्ठ अधिकारियों को भेजी गई है. अब देखना ये होगा कि प्रशासन किसानों की इस गंभीर समस्या पर क्या कदम उठाता है और क्या किसानों को उनका हक और इंसाफ मिलता है या नहीं.
राजाराम मिस्त्री, मी नेरगावात राहतो. माझी शिरधाने येथे सदोतीस शेहेचाळीस क या क्रमांकाचा गट आहे. त्या गटावर आम्ही शेती करून उदरनिर्वाह करत असतो, कारण कोरड जमीन असल्यामुळे पावसाळ्यामध्येच ती पेरली जाते. परंतु यावर्षी आम्ही त्या ठिकाणी जमिनी पेर करण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी सौर ऊर्जा कंपनीचं मशिनरी सुरू होती. आम्ही माझे मुलं आम्ही त्या कंपनीला विरोध केला, मशिनरी बंद करायला लावली. पण त्या ठिकाणी त्या कंपनीचे जे दलाल लोक आहेत त्यांचे नावं मला ज्ञात नाही आहेत, परंतु ते शिरधाण्याचेच आहेत. त्यांनी अनेक प्रकारच्या शेतकऱ्यांना असं खोटं नाटं सांगून तुमच्या जमिनी जप्त होणार आहेत, त्या कंपन्या मुख्यमंत्र्याच्या आहेत, गृहमंत्र्याच्या आहेत, तुमच्याकडून काहीच होणार नाही, म्हणून जे भेटतं आहे ते घ्या आणि नाहीतर मग त्या जमा होऊन जातील, मग नंतर तुम्ही तुमचे उतारे काही कपाळाला लावून फिरणार का, अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या. आम्ही आमच्या शेतावर गेलो असताना त्या ठिकाणी कंपनीची मशिनरी आम्ही बंद केली. तेव्हा हे तिथं आले, त्यांनी आम्हाला डरवलं, धमकवलं. मग ते त्या आमची जमीन आम्ही त्यांना सांगितले की आजूबाजूचे जे शेतकरी असतात ते गट नंबर सांगितले, ते ड्रोन याच्यामध्ये सर्वेमध्ये आमची जमीन हीच आहे बुवा, आम्ही याच जमिनीवर पेरा करायचे आमचे वडीलोपार्जित. तर ते म्हणे तुमच्या बापाची आहे का? मग गावातून काही लोकांना दारू पाजून आणलं, ते लोक सांगायचे आम्हाला ही जमीन मग आम्ही आमची आहे. परत दुसरे लोक यायचे, ते सांगायचे आम्हाला ही जमीन आमची आहे. मग ते आम्हाला धमकवायचे की सदोतीस गटला चतुर्सीमा नाही, तुमच्या जमिनी कुठं आहेत शोधा. आणि शेतीत शेतकरी कुठं बी जायला उभा राहिला का ते सांगतात ही जमीन आमची आहे. अशा प्रकारे आम्हाला डरवून धमकावून त्या जमिनी तिथं परत तीन दिवसांनी मी मुलाला पाठवलं त्या ठिकाणी, तर कंपनीचं काम सुरूच होतं. तेव्हा माझ्या मुलाला धमक्या दिल्या, वापस इथं येऊ नको, नाही तर जे पी जे सी बीने खड्डा करून गाडून देऊ तुम्हाला, कोणी तपास बी करणार नाही. मी मुलाने मला फोन केला, मी मुलांना वापस बोलून घेतलं, म्हटलं जाऊ द्या, आपण कायद्याने जे होईल त्याच्या पद्धतीने करू, नाहीतर आपलं सर सलामत तो पगडी पचास, आपण कमवून पोट भरू. एवढ्या मोठ्या कंपन्या येऊन या ठिकाणी असे अतिक्रमण करतात आणि गरीब भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला पूर्णपणे मिळू देत नाही. गाव दलालांना हाताशी धरून ही कंपनी शेतकऱ्यांची फसवणूक करते. तशी आमची फसवणूक व्हायला नको. आमची एवढी इच्छा आहे की कंपनीने आम्हाला जमिनीच्या बदल्यात दुसरीकडे जमीन घ्यावी द्यावी किंवा दुसरीकडे आम्ही एक हेक्टर तरी जमीन खरेदी करू शकू, एवढा पैसा तरी आम्हाला द्यावा. आणि कंपनीने दलालाच्या मार्फत नाही, कंपनीने स्वतः आमच्या स्वतः आमच्याशी व्यवहार करावा. कारण दलाल आमच्या पे शेतकऱ्यापेक्षा तीन पट पैसे जर कंपनीकडून खात असेल ते आम्हाला मान्य नाही
बाबा शेवटी असं या या संदर्भात आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं.
आहे. या संदर्भात आम्ही
दोन एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आणि आज तरीही.
म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबांना एक महिन्यापूर्वी पत्र दिलं होतं मागच्या एकवीस तारखेला. त्यानंतर मी नंतर पंधरा तारखेला उपोषणाचं प परवानगी मागायचं पण पत्र दिलेलं आहे, पण त्या पत्रांचा काही विचार होत नाही. म्हणून मी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेतली आणि माझी जी समस्या आहे ती मी माझ्या सर्व पत्रकार बंधूंसमोर मांडली आणि मला शंभर टक्के विश्वास आहे माझ्या भारतातला पत्रकार हा नेहमी गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करत असतो. जय हिंद, जय भारत.